नाही का? म्हणजे त्यांना काय पाहिजे? महिला म्हणलं त्यांना काय पाहिजे माहितीये का? नेहमीच राया तुमची घाई, नका लावू गठुड बांधायला. क्या बात, क्या बात, क्या बात, क्या बात. सागर घाडगे साहेब, सागरजी घाडगे साहेब यांच्या वतीने 500 रुपयाचं बक्षीस आहे. त्यांचं सांगणं आहे 600 रुपयाचं बक्षीस आहे. आणि साहेबांचं सांगणं आहे सर्व पोरींनी सुंदर डान्स केला आणि असाच कार्यक्रम रंगला पाहिजे. याला म्हणायचं 72. हा, छाती ठोक कार्यक्रम ऐकला पाहिजे, कारण तुम्हाला हक्क आहे आम्हाला नावं ठेवायचा, तुम्हाला हक्क आहे आम्हाला चांगलं म्हणायचा. आम्ही कलावंत आहोत. तुम्ही जर नाही नावाजलं किंवा नाही नाव ठेवलं तर ते कळणार कसं आहे? चांगलं किंवा वाईट म्हटल्याशिवाय कळणार नाही. शेवटी महिला मंडळ, आई सुद्धा लेकराला रडल्याशिवाय जवळ घेत नाही. घेते का? थोडा आवाज कमी करा. केला का? येतोय का आता माझा आवाज येतोय? जरी नाही आला तर मला असं असं करा, म्हणजे मी असं असं करते ह्यांना. हा, तुम्हाला जे पाहिजे ते फक्त मला सांगा, फक्त नाराज होणे. या ठिकाणी जरा भोंग आहे का नाही भोंग, त्याचा जरा वडा खाली रिवास. हा, जेवढ्यांना आवड आहे त्यांनी काढली सवड, कारण त्यांना हे कार्यक्रमाची आवड. ह्या बिचाऱ्या माऊल्या दिवसभर थकल्या दमल्यात, त्यांना आवड आहे, त्या काय झोपल्या का? कारण आजचा दिवस उद्या, कोमलताई आता आहे उद्या म्हणजे मरणार नाही, पण इथं राहणार नाही, दुसऱ्या गावाला असणार आहे. या ठिकाणी शाही शाही कॅटरस इंदापूर, बबलू पठाण माझ्यासाठी खास. कुठे पठाण साहेब, कुठे पठाण, किधर है पठाण? क्या बात है. पठाण साहेबांसाठी मी सुंदर गाणं म्हणणार आहे. 500 रुपये दिले नावाला, चला बाई पठाण भैयाच्या गावाला. महिला मंडळ जोरदार टाळ्या. दोन बायकाचा लाडका असं गाणं आहे, मला लक्षात आहे ना माझ्या, डॉक्टर साहेबांचं गाणं आहे. वडा ढोलकीवाले हे, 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 हे.
आहा. महिला मंडळ, थोरली बायको म्हाळसा राणी, धाकटी बानुबाई. बानुबाई ऑलरेडी बायको झालेली आहे. दोघी जणी गडावरती आहेत आणि देव खंडेराया तो म्हाळसा कांत म्हाळसापती कसा आहे ही सांगायला पाहिजे. दशरथ पैलवान, पैलवानाच्या वतीने 100 रुपयाचं बक्षीस आहे आणि त्यांचं फरमाईश पण तसंच आहे त्यांच्या वाणीच. गाडी घुंगराची आली थोरल्या भायाची. पण अगोदरचं गाणं झाल्याच्या नंतर हाय का नाही नेत्राव?
बरोबर.
म्हणून या ठिकाणी सोनू, सोनू, नुसती चिठ्ठीच होय.
हा.
ह्याच्यात आहेत का पैसे? मग इतकी बारीक घडी घालायची काय गरज आहे का? सव्वा महिना लागला उकलायला तिला. वाच, मला बी नाही येत. मला तरी कुठे येतंय? हे तर साऱ्या महाराष्ट्राला माहित आहे की मला येत नाही ते. तू वाच, मी नाही वाचित. मग राहू दे हो, तू राह माझ्या पुढं, मी राहते तुझ्या पुढं. तू होय माझा हिरोईन, मी तुझी होते हिरोईन. हो दे दोघीचा धिंगाणा. वाचता येतं हिला? तो काय काय येतंय म्हणते तर डॉक्टर साहेब म्हणतात येतंय वाचता. पिवळं शर्ट काय काय म्हणतंय पिवळं शर्ट? ही त्यांनी दिली काय पिवळ्या शर्टवाल्यानी? थांबा, आता मला वाचावंच लागणार आहे. नेत्रा करा एवढी कृपा आमच्यावर. जागरण मालकाचे जावई बापू राजे ज्ञानेश्वर मेटकरी कळमकर, पण जावयाच्या वतीने 500ची अपेक्षा होती, 100च दिले तर आ आणि वरून सरपंच आहे. तुला 100 आण म्हणलंय कोण?
पद आहे त्यांच्याकडे, ते घर जावई ते, इथले घर मालकाचे जावई ते. नंतर देतो म्हणलेत का? तुझी मावस बहीणच आहे ती. हा, आणि त्यांचं फरमाश आहे, त्या जेजुरी गडाला होत भंडाऱ्याचं सोनं. पण हे गाणं झाल्याच्या नंतर म्हणून हा म्हाळसाकांत कसा आहे महिला मंडळ, येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार. स्वर्गाची सुंदरी न जातो म्हाळसाबाई परी.
सावळी सावळी धनगराची बानू माझी बरी.
स्वर्गाची सुंदरी न जातो म्हाळसाबाई परी.
सावळी सावळी धनगराची बानू माझी बरी.
म्हाळसा बानूवरी जीव त्याचा सारखा. मल्हारी दोन बायकाचा लाडका, मल्हारी दोन बायकाचा लाडका. मल्हारी, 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 मल्हारी. हा. ओहो. क्या बात है! आहा! हो दे धिंगाणा, या इकडं. म्हाळसा राणी ठेवते राजेशाही ताट, पंचपक्वानाचं जेवणाला ताट.
साधू संत घेऊन भरवून त्यांचं पोट.
बघा, ही असताना मुलगी आहे. पोरगी रे तू, पोरगीच आहे ना तू, पोरगी. हा, पोरगी. माझा विश्वास बसना बा, कारण चेहरापट्टी पोरासारखी आहे. मर्दानी मर्दानी. मखमलीची सेज करी म्हाळसाबाई घरी.
बानू
प्रेम भंडाऱ्यात कसा झाला भडका. मल्हारी दोन बायकाचा लाडका, मल्हारी दोन बायकाचा लाडका. मल्हारी, मल्हारी, मल्हारी. चलो.
ए, आहा, हा, हा, आहा, हा, आहा. क्या बात! जोरात होऊ दे. हो. असा डान्स केला त्या पुरी झोपायच्या नाहीत का? डान्स इच्चू चावल्यासारखा झाला पाहिजे, इच्चू चावल्यावानी कडक हरणाच्या पिल्ल्यासारख्या टन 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 उड्या मारल्या पाहिजे. हाय का नाही महिला मंडळ? 12 वर्ष देवाचा त्याग केला तरी नाही प्रेमाचा पारा कमी झाला. काळजावर दगड ठेवून शाप दिला जरी, हा काळजावरती दगड ठेवून शाप दिला जरी, दोघीच्या मनात आहे प्रश्न बारका, दोघीच्या मनात आहे प्रश्न बारका बारका. महिला मंडळ घरात धडधड सवत या लागली. ही प्रश्न काय बारकाय काय है का बारका? पण काय करावा? माळसरांनी म्हणते दोघीच्या मनात आहे प्रश्न बारका. तो मल्हारी कसा आहे? मल्हारी दोन बायकाचा लाडका, मल्हारी दोन बायकाचा लाडका, मल्हारी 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 मल्हारी. माळसरांनी काय म्हणतात? महिला म्हणतात, माळसरांनी म्हणतात आदिशक्ती म्हाळसा मीच त्यांची राणी, कैलास दरबाराची मीच महाराणी. मंडपा कशाचा आशीर्वाद त्यांच्या शिरी, सोनू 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 तुझ्या गाण्याचा नवीन तडका. सोनू तुझ्या गाण्याचा नवीन तडका, भडका डाळ तडका म्हणून म्हणायचं आहे. मल्हारी दोन बायकाचा लाडका, मल्हारी बया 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 असं जरा मल्हारी दोन बायकाचा लाडका, मल्हारी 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 स्वर्गाची सुंदरी जन्माचा बाई परी.
सावळी धनगराची बानू माझी
स्वर्गाची सुंदर जन्माचा बाई परी.
सावळी सावळी धनगराची बानू माझी.
माझा बानुवारी देव त्याचा सारखा. मल्हारी दोन बायकाचा लाडका, मल्हारी दोन बायकाचा लाडका, मल्हारी मल्हारी मल्हारी. याला एवढी काय चिंता लागली? जोरदार टाळ्या. महिला मंडळ, गाणं आवडलं असेल तर टाळ्या वाजवल्या पाहिजे. तुम्हाला गाणं आवडलं की टाळ्या वाजवायच्या. बक्षीस देण्यासाठी रसिक बांधव भरपूर आहेत. तुम्हाला गाणं आवडलं की टाळ्या वाजवायच्या.